ह्यांना आज सुट्टी होती, त्यामुळे आज ठरलं की groceryshopping करायची. मग काय सकाळपासूनचं काय मी शूट घेतला नव्हता, अचानक इथूनच व्हिडिओ स्टार्ट केला. मग काय आलो D-Martला. नंतर यांना असं शांत बसायचं होतं. थोड्या वेळाने तिला आमचं ब्रश घेते ना दोघांचं, त्यामुळे तिला टूथब्रश आणि कोलगेट तिचं सेपरेट घेतलं. आता फर्स्ट टाइम vibhu इथून कोलगेट आणि ब्रशने दात घासणार आहे. आणि त्यानंतर वरच्या सेक्शनमध्ये गेल्यावर गॉगल दिसला. मग vibhuला काय पप्पा घेत नाहीत असं नाही, प्रत्येक गोष्ट जी आवडेल ती तिला हजर असते. नंतर काउंटरजवळच कॅडबरी आहे, तिला रोज जर वेळेस येईल तेव्हा कॅडबरी खायची असते. बिलिंग वगैरे केलं आणि नंतर घराकडे निघालो. घरी जाऊन ह्यावेळेस काय आम्ही पिझ्झा खाल्ला नव्हता. पिझ्झा खाल्ला असता तर ह्यांनी मला जेवण बनवू दिलं नसतं. घरी आल्यानंतर मस्त असे बटाटे घेतले आणि मेथीचे इतके पौष्टिक असे आल्यानंतर याला असं कुरकुरे खायचं होतं. बापलेकींची मज्जा झाली इथं. हिला देत नाही मी चिप्स, पॅकेजिंग फूड बंद केलेलं आहे. नंतर मी मेथीचे ते थेपले केले होते, खूप भारी झाले होते, खूप चविष्ट आणि खूप छान. नंतर vibhuला ॲपल असं खायचं असतं. भेटूया तशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.